हॅलो, तर आज बनवूया जवसाची चटणी. अगदी डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखापासून अशी उपयुक्त. तर चला, तर जवस ही छान स्वच्छ धुवून मी याला ओलसर अशी तव्यावरती मस्त भाजून घेतली. ही काढून घ्यायची. आणि आता लसण, याची पील न काढता लसण भाजून घ्यायची छान. आणि लाल सुक्या मिरच्या याही मस्त भाजून घ्यायच्या तव्यावरती. गॅस थोडा मंदच ठेवायचा. आता काढून घेऊ. चवीनुसार मीठ. तुम्ही आज जिरं आणि धणेही टाकू शकता, पण मी काही टाकलं नाही. आणि मिक्सरमधनं लावून याची अशी पावडर बनवून घेतली.
याच्यात फायदा नाही, नाहीतर हे मग मागची समस्या
ओमेगा 6 फॅटीनी उपयुक्त अशी जवसाची चटणी खायला रेडी आणि खूप सुंदर वाटते खायला. तर.